नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत सी टेट मध सी टेट एक्झाम दोन हजार एकवीसमधील भाषा मराठी, लँग्वेज कोड आहे इलेवन आणि प्रथम भाषा आहे मराठी. चला आता सुरुवात करूया मराठीला. सुरुवातीला भाषा एक मराठी. पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते नव्याण्णव यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. पर हे आहे पर्याय उतारा आहे. राजकारणी, समाजसुधारक यांनी समाज घडविला, उन्नत केला, पण समाजाला सुसंस्कृत केले, त्याची अभिरुची घडविली ती कलावंत कलाकारांनी. माणसाचा इतिहास जिथपासून माहीत आहे तिथपासून माणसाचे मन कोणत्या ना कोणत्या कलाविष्कारांमध्ये गुंतलेलं दिसते. आपल्या भावना, विचार, मनात अंतरंग बरी उरी बाळगणारे स्वप्न स्वप्न शब्दात व्यक्त होऊ शकणार नाहीत अशा कल्पना, आपल्या अधुरी सूर, अबोध मनाच्या कोपऱ्यात चाललेली खळबळ आदींचा आविष्कार करण्यासाठी माणूस कोणत्या ना कोणत्या कलेची माध्यम अगदी सुरुवातीपासून वापरत आला आहे. जेव्हा संवादाची भाषा निर्माण झाली नाही तेव्हाही कलांद्वारेच संवादाचे सेतू उभारले गेले. दुसऱ्या शतकात पृथ्वीच्या पाठीवर जेथे कुठे संधी लाभली तेथे कलावंतांनी मानवी इतिहासाला पुढे नेण्याचा अजरामर कलाकृती सादर केल्या. कधी राजश्रयाने तर कधी सत्ताधाऱ्यांचा रोष पत्करून, कधी अनुकूल परिस्थितीत तर कधी प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी उच्च कलाविष्कार केला. त्या त्या काळातले समाजचित्रण केले, सूक्ष्म निरीक्षण नोंदविलं, पण न रुचणाऱ्या गोष्टींबद्दल नकार नोंदविला, तरल संवेदना व्यक्त केल्या. अशा कलाकृतींद्वारे त्यांनी कधी समाजाला प्रभावित केले तर कधी विचार प्रवृत्त केलं. तर प्रश्न आहे, चित्रकला, शिल्पकला, स्थापत्यकला, अभिनय, नृत्य, नाट्य, गायन, संगीत हे चित्रपट निर्मिती अशा विविध अनेकविध कला रुजल्या, विस्तारल्या, बहरल्या. लोकांनी त्या कलाकृतींना व कलाकारांना कधी डोक्यावर घेतलं तर कधी त्यांच्या टीकेची झोड उडवली. कलाकारां कलाकारांनी उंच दर्जाच्या कलाकृतीमधून लोकांना आनंद दिला. त्याचप्रमाणे त्यांच्या आंतरिक व्यथा वेदनाही सर्जनशीलतेने अभिव्यक्त केल्या. एखाद्या कुंचल्याचा व्हरकाटा, एखादी मर्मभेदी तान, छेडलेली तार, संवेदनेची तीव्रता व्यक्त करणारं एखादं गाणं, एखाद्याचा पदन्यास किंवा एखाद्याचं बोलकं दृश्य लाखो करोडो लोकांमध्ये क्षणार्धात कंपन निर्माण करण्यास पुरेसं झालं. हा कलाक्षेत्राचा इतिहास आहे. असा उच्च निर्मितीचा, सृजनाचा क्षण पकडण्यासाठी आतुर राहणाऱ्या कलावंतांनी भौतिक सुखाची पर्वा केली नाही, हलाखीत दिवस काढले. हा सुद्धा इतिहास आहे. या कलावंतांनी मानवी जीवन समृद्ध केले, सामाजिक राहणीमानाला परिणाम दिला, माणसाच्या अभिरुचीवर, सौंदर्यदृष्टीवर सुसंस्कार केले, विचारांची क्षितिजे विस्तारली, जीवनाकडे पाहण्याचा व्यापक दृष्टिकोन निर्माण केला. या सहस्रकाळात नानाविध कलाकारांनी आपल्या परिस्पर्शाने मानवी जीवनसंस्कृतीला आकार दिला व तिचं संवर्धन केलं. प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे मानवी समाजाला विधायक दृष्टी देणारे असे सर्जनशील कलावंत जगाच्या कानाकोपऱ्यात होऊन गेलेले आढळतात.
प्रश्न आहे एक्क्याण्णव, सर्जनशीलते क्षण पकडण्यासाठी कलावंताने कोणत्या गोष्टीची तमा बाळगली नाही? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भौतिक सुखाची पर्वा बाळगली नाही. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक ब्याण्णव, वरील उतार्यात लेखकांनी प्रामुख्याने कोणाचे वैशिष्ट्य अधोरेखित केले आहे? तर पर्याय आहेत समाजकारणाचे योगदान, राजकारणाचे योगदान, सर्जनशील कलावंताचे योगदान, कला इतिहासाचा क्षेत्र कला क्षेत्राचा इतिहास. त्याचं अचूक उत्तर आहे सर्जनशील कलावंताचा योगदान. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, आनंद, कीर्ती, व्यथा, सौंदर्य शब्द कशाची उदाहरण आहेत? एक भाववाचक नाम, सामान्य नाम, विशेष नाम, विशेषण. तर हे आहे भाववाचक नाम, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, व्यापक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सुचवा. व्याकुळ, संकुचित, व्यस्तचलन, संयुक्त. त्याचा अचूक उत्तर आहे प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक दोन, संकुचित. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, समाजाकडून कलावंतांना नेहमी प्रसंगी कोणकोणत्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला? पर्याय आहेत संवादाचे सेतू व कुंचल्याचे फटकारे, भौतिक सुख व हलाखीचे दिवस, संवेदनेची तीव्रता व सौंदर्यदृष्टी, अतोनात स्तुती तर कधी खरपूस समाचार. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अतोनात स्तुती तर कधी खरपूस समाचार. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक शहाण्णव, लेखकाच्या मते समाजाचे राहणीमान कशामुळे सुसंस्कृत झाले? तर राजाश्रय, कलावंत, मर्मभेदी ताण, उच्च कलाविष्कार. तर याचं अचूक उत्तर आहे प्रश्न क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, कलावंत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, मानवी इतिहास पुढे नेण्यासाठी कलावंतांनी काय केले पाहिजे? संवादाचे सेतू उभारले, अजरामर कलाकृती सादर केल्या, वेदना अभिव्यक्त केल्या, संस्कृतीला आकार दिला. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अजरामर कलाकृती सादर केल्या. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, संवादाची भाषा निर्माण होण्यापूर्वी कोणत्या माध्यमातून माणसा माणसात संवाद निर्माण होत असे? विविध कला, मनात उठणारे तरंग, माणसाचा इतिहास, संवेदन संवेदनांची तीव्रता. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, विविध कला. आसुसणे या शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा पर्याय निवडा. एखादी वस्तू होरपटणे, आपलेपणा, तीव्र इच्छाशक्ती, हावरटपणा. याचं उत्तर आहे करेक्ट प पर्याय क्रमांक तीन, तीव्र इच्छाशक्ती. त्यानंतर आहे प्रश्न, पुढील कविता वाचा आणि प्रश्न क्रमांक शंभर ते एकशे पाच योग्य पर्याय निवडा.
पुढील कविता वाचून त्यात एकशे पाच शंभर ते एकशे पाचमध्ये प्रश्नाची उत्तरे लिहून आपल्याला लिहायची आहेत. माणूस माणूस मतलब रे माणसा, तुले हाव फार तुझी हाके हाकाकेल आशा माणसा तुला माणसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर. भरडला आरोडत भुलीसनी जातो, खोद खाईसनी चारा गाय म्हैस देते दूध. मतलबासाठी मान माणूस डोलये, इमानासाठी कुत्रा शेपूट हालय माणसा. माणसा कधी होशील माणूस, लोभासाठी झाला माणसा रे कानूस. प्रश्न आहे, हाव शब्दाचा समानार्थी आशय कोणता? लोभ, हात, हित, लोह. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लोभ. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकशे एक, कवयित्रीच्या मते आपला मतलब साध्य करण्यासाठी माणूस काय करतो? पर्याय दिले आहेत उपकार, हावरटपणा, कृतज्ञता, कृतज्ञता. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हावरटपणा. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकशे दोन, माणसाकडून कोणती साधी अपेक्षा कवयित्रीने व्यक्त केली आहे? पर्याय आहे मान डोलण्याची, विस्मरणाची, मतलबीपणाची, माणसासारखी वागण्याची. तर याचं उत्तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, माणसासारखी वागण्याची. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकशे तीन, माणसापेक्षा कोण अधिक चांगला आहे कवयित्रीला वाटतं? पर्याय आहे कुत्रा, गोठ्यातलं जानवर, चारा, गोठा. तर याचं अचूक उत्तर आहे गोठ्यातलं जनावर. पर्याय क्रमांक दोन, गोठ्यातलं जनावर. प्रश्न क्रमांक एकशे चार, माणसाची कोणती वृत्ती कवयित्रीला चांगली नाही असे वाटते? हाव, आशा, नियत, इमान. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नियत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकशे पाच, सामान्य नाम नसलेला पर्याय शोधा. इमान, गाय, म्हैस, कुत्रा. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इमान. त्यानंतर आहे प योग्य पर्याय निवडून प्रश्न एकशे सहा ते एकशे प्रश्नांची उत एकशे वीस उत्तरे द्यायची आहे. प्रश्न क्रमांक एकशे सहा, व्याकरण शिकण्या शिकवण्यासाठी पुढीलपैकी कोणती पद्धत परिणामकारक ठरेल? पर्याय आहे वि व्याकरणाचे नियम सांगणे आणि उदाहरणे देणे, भाषांतर करताना व्याकरणाचे नियम सांगणे, व्याकरणाच्या पुस्तकाच्या आधारे व्याकरण शिकविणे, संदर्भ देऊन व्याकरण नियमांचा उलगडा करून दाखविणे. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, संदर्भ देऊन व्याकरणाच्या नियमांचा उलगडा करून दाखविणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकशे सात. सामाजिक आदानप्रदान या कल्पनेचा संबंध कोणाशी आहे? पाणिनी, स्किनर, वायस्की, कोलबर्ग. याचा अचूक उत्तर आहे प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक तीन, वायस्की. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकशे सहा एकशे आठ. भाषा आत्मसात करताना पुढीलपैकी कोणती बाब मुलांना मदतरूप देते? बोलण्याची फारशी संधी नसलेले कौटुंबिक वातावरण, परस्परांशी संबंध करणाऱ्या घरातील मोठ्यांचे सानिध्य, मुला मुलां मुलाला योग्य वाक्य उच्चार याची पुनरावृत्ती करण्यास सांगणे, इतर मुलांसोबत खेळणे. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मुलांना इतर मुलांसोबत खेळणे. प्रश्न क्रमांक एकशे नऊ. पुढीलपैकी कोणत्या परिस्थितीत मुलं नैसर्गिकरित्या भाषा आत्मसात करतात? एका वेळेस फक्त एक भाषा बोलते, सभोवतालच्या पर्यावरणात एकापेक्षा अधिक भाषा असते, फक्त लिखित आणि संचार माध्यमातून त्या भाषेची व्या व्यावहारिक करण्याची संरचना. तर याचं अचूक उत्तर आहे सभोवतालच्या वातावरणात एकापेक्षा अधिक भाषा असणे. प्रश्न क्रमांक एकशे दहा. संचित वाचनाच्या बाबतीत कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे? संचित प्रत्येक शब्द वाचणे, विरामचिन्हावर भर देणे, संहितेत अर्थ लावणे, योग्य उच्चारांसह मोठ्याने उच्चारणे. त्याचं अचूक उत्तर आहे संचित संहितेचा अर्थ लावणे. पर्याय क्रमांक तीन, संहितेचा अर्थ लावणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.